नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. वाशीम पुसद मार्गावर रेल्वे क्रॉसिंगला उड्डाणपुलाअभावी सध्या वाहतुकीची प्रचंड कोंडी होत आहे. काही दिवसांपूर्वी उड्डाणपुलाच्या कामाला वेग आला होता. तसेच संबंधित कंत्राटदारांनी देखील काम वेळेत पूर्ण करण्याचे संकेत दिले होते. त्यामुळे रहदारीच्या गचाट्यात सापडलेल्या वाहनधारकांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. परंतु प्रगतीपथावर असलेल्या या कामाची गती पाहता अजून काही दिवस रहदारीचा सामना जिल्हावासियांना करावा लागणार आहे. पुलाच्या पदपात आणि रंगरंगोटीचे काम संथ गतीने सुरू असून उड्डाणपुलाचे उद्घाटन आणखी काही दिवस लांबणीवर पडण्याचे चित्र आहे. त्यामुळे रेल्वे गेट नजीकची वाहतूक कोंडी मिटणार कधी असा प्रश्न वाहन चालक करीत आहेत.
असं वाटलं होतं की हे सव्वीस जानेवारीला पुलाचं काम पूर्ण होईल, उद्घाटन होईल. हे काय अजून झालेलं नाही. आता फेब्रुवारीपर्यंत होईल अशी आशा वाटते.
काही तकलीफ आहे का? त्याचा त्रास काय सध्या?
तर आज सध्या खालून वाहने येणे, इकडून वाहने येणे, ते गाडी येते, आणखीन वेळ वेळ जाते आणखीन.
वाशीम पुसद मार्गावरून जिल्ह्यातून आवागमन करणारे हजारो वाहनधारक आहेत. दक्षिण मध्य रेल्वेच्या प्रवासी गाड्यांसह मालवाहतूक करणाऱ्या डझनभर रेल्वेच्या फेऱ्या वाशीम रेल्वे स्थानकावरून होतात. त्यामुळे अनेक वेळा रेल्वे गेट बंद होत असल्याने रुग्णवाहिकेसह शेकडो वाहनांच्या दूरवर रांगा लागत आहेत. दरम्यान पुलाच्या कामाची गती वाढवून लवकरात लवकर हा पूल रहदारीसाठी खुला करण्यात यावा अशी मागणी प्रवासी करीत आहेत.
तुम्ही बघू शकता नागरिकाला किती त्रास होत आहे. तीन वर्षापूर्वी या पुलाचं काम चालू आहे. आता आम्हाला सांगितलं गेलं की काही काही दिवसापूर्वी की सव्वीस जानेवारीला हा पूल चालू होणार होता, पण हा पूल अजूनपर्यंत चालू झालेला आहे. आणि नागरिकाला किती त्रास होत आहे हे तुम्ही बघू शकता. आणि ॲम्ब्युलन्स उभी आहे हे बी तुम्ही बघू शकता.
हा बघा किती गर्दी झालेली आहे इथं. बघा ॲम्ब्युलन्स उभी आहे. पण किती दिवस झाले हा पूल तयार नाही झाला. कमसे कम दोन ते तीन वर्ष होत आहे. चालू होत आहे, चालू होते, काम थांबते आणि त्याच्यामुळे इथं प्रवाशाला खूप तकलीफ होते. आता ही ॲम्ब्युलन्स आहे, याच्यामध्ये पेशंट आहे. आता हे कधी जाणार? इथं एक ते एक ट्रॅफिक पोलीस अवेलेबल नाहीत, त्याच्यामुळं व्यक्ती रॉंग साईड येतात, त्याच्यामुळं इथं खूप अडथळा निर्माण होत आहे.
वाशीम जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या आणि नाविन्यपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर वेबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.